आम्ही 100% पाटलांच्या शब्दाच्या सोबत नाही तर त्यांच्या श्वासासोबत आहोत. तुम्हाला माझं आव्हान आहे एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला माझं आव्हान आहे की एकमेव maratha समाजाला सापडला हा जर हिरा आम्ही गमावला ना तर अख्खा maharashta पुन्हा या ठिकाणी जसं आज पाहतो आपण तसं तुम्हाला दिसणार नाही, लक्षात ठेवा. एकही जिवंत असलेलं झाड हे तुम्हाला जळलेलं दिसेल. तुम्हाला अजून माझं आव्हान आहे, कारण की हा सापडला एकमेव छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा एकमेव माणूस आहे. कारण तळागाळामध्ये तुम्ही अजून बी बघा ह्या माणसांनी कुठं जागा निर्माण केलेली आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये, मातोश्रीच्या चुलीमध्ये, भाकरीमध्ये, तिच्या कालवणामध्ये जागा निर्माण केली. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणाऱ्या फक्त पाटलांनी निर्माण केलेली आहे. मी सुद्धा त्यांच्या एवढा मोठा होऊ शकत नाही किंवा सर्वसामान्य तळागाळातल्या माणसासोबत एकही मराठी माणूस, एकही असणारा राजकीय नेता त्यांच्या एवढं जागा निर्माण करू शकत नाही. असा माणूस आम्हाला सापडला आहे आणि आम्ही या व्यक्तीला गमावू शकत नाहीत. म्हणून जर तुम्हाला मराठ्यांचा राग जर शांत करायचा असेल तर त्यांच्या हाकेला होऊ द्या. त्यांनी दिलेलं जे काही अध्यादेश आहे, तुम्ही जे दिलेली समज आहे मुंबईमध्ये, त्या असणाऱ्या समजेचं रूपांतर कायद्यामध्ये अंमलबजावणी करून त्या ठिकाणी दाखवा. कारण की 54 लाख ज्या नोंदी सापडल्या त्या उगीच नाही सापडल्या. आत्तापस्तोर एकाही माणसाने शोधून नाही काढल्या. ह्या व्यक्तीने तो पूर्ण असणारा अभ्यास केलेला आहे, त्यावेळेस या नोंदी सापडल्या. आत्तापस्तोर गेलेले सरकार झोपी गेलेले होते ना, तुम्हाला जागा करणारा जो काही माणूस आज झोपलेला इथं, त्याच्या जीवाची पर्वा करण्यासाठी तुम्हाला माझं आव्हान आहे की उद्याचा जो काही बंद आहे तो आम्ही एकमेव एक दिवसाचा बंद आम्ही सांभाळू, परंतु 15 तारखेच्या नंतर आमचा राग तुम्ही शांत करू शकणार नाहीत.
ते काय म्हणते?